आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपलं सगळ्यांचं स्वागत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील पाणी साचलेल्या भागाचा पाहणी दौरा केलाय ठाण्यातील नौपाडा भागातील भांजेवाडी परिसरातील घरांमध्ये पाणी साचलंय पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा एकनाथ शिंदे यांनी आढावा घेतलाय पाहुयात સકલ ભાગેવાડી મોડા પાણી ગણ પચીસ પાણી પાઉ મિલીમીટર પાઉસ જે પડેલો અને ગેટ દોઢ તીન દિવસમાં પાઉસ પડતો ઉચ્ચ લેના બાળે અને કાંઈ પાણી બરાબર અક્યા લોકેશન પાણી સાચું પરંતુ મહાપાલિકા અને તેની લોકેશન पंप लावलेले आहेत आणि जागा प्रमाणात जे आवश्यक आवश्यकता तेही ते लावत आहे जेणेकरून जे पाणी साचत आहे ते पाणी आपल्याला आउट करता येईल आणि लोकांच्या घराचं पाणी देखील लोकांना जे काही ते नुकसान होत आहे ते खूप आणि त्या ठिकाणी आपल्या लोकांना घरपूरस्थळी हलवण्याची आवश्यकता आहे त्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत की त्यांना व्यवस्थित स्थळे हलवून जोपर्यंत पाऊस जोरात पडतो आहे तोपर्यंत आपण त्यांना सुरक्षित स्थळी हलवून त्या ठिकाणी त्यांना सर वॉर रूमची सध्याची का स्थिती आहे ठाणे महानगरपालिका तिथे रूम रूममधून सगळे लोक काम करतात मॉनिटर करतात जिथे तिथं आवश्यक आपली टीम जाते आहे त्यांना मदत करते त्यामुळे ठाणे महापालिकेचं नॉरूम देखील अतिशय सगळं लावून पाहणी करून आहे त्यामुळे आता एकच आहे की पाऊस ठाण्यामध्ये मुंबईमध्ये जोरदार पडतो आहे मुंबईमध्ये देखील डिजिव्हर असेल बैंड हैेल किंवा असेल त्या ठिकाणी अंजेरी झालेलं आहे मी मुंबई महापालिका आयुक्तांनी देखील आहे आणि ते देखील त्यांची यंत्रण देखील आणि फील्डवर काम करत आहेत आणि मुंबईच्या रूममधून देखील सगळं मॉनिटरिंग होत आहे जेणेकरून नागरिकांना कुठली व्याप्स होणार नाही त्याची पुरेपूर काळजी राज्य सरकार आणि कार्पोरेशन घेते आणि स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये देखील सगळे लोक आपले त्या ठिकाणी काम करत आहेत मला वाटतं अजितदादा देखील सरला थँक्यू नाही आणि म्हणून मुख्यमंत्री मोदी देखील सगळ्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या महापालिका आयुक्तांची बोलून माहिती घेत आहेत जेणेकरून कुठेही निधी ठानी होऊ नये आणि लोकांच्या साहेब तर वर्क फ्रॉम होमच्या सूचना देखील दिलेल्या आहेत तुम्ही काही खाजगी कंपन्यांना वर्क फ्रॉम होम कारण बरेच जण जे आहेत ते आताही कामाला येत आहेत रेल्वेच्या आज तर सार्वजनिक सुट्टी डिक्लेअर केलेली आहे आणि जे वर्क फ्रॉम होम म्हणजे ज्याला आवश्यक त्यांनी बाहेर पडाव आवश्यक नसेल तर त्या ठिकाणी घरामधून काम करावं अशा प्रकारचे त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा निर्णय घेतला ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा